ओपन करून दे ना.
सर.
ते कोणी पण असतात ना मग लाईव्हला, तू तिथून डिलीट करता.
हे बघ, तू तुलाच दाखवते हं. कुणाला दाखवू नको, तुला आणि पप्पांना फक्त. ठीक आहे. हे असं, हे असं.
हं. दे चालू करून तुला लागणार नाही ना आता?
हम्म, नाही.
ठीक.
हो घर के भूल गए, तोड गए, छोड गए तुझ्या कवी. अगं मम्मी, आरती कधी घ्यायची?
आरती घेऊ ना थोड्या वेळाने.
पप्पा कधी येणार आहे?
चला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
जि जितेंद्र सिंह, हेलो जितेंद्र सिंह, हेलो हाय कृष्णा, हेलो जितेंद्र सिंह, समीक्षा, हाँ बोलिए, कैसे हो भाई? आपका लाइव में स्वागत है. अगर आपने लाइक डन नहीं किया होगा तो प्लीज़ लाइक डन कर ले. कैसे हो समीक्षा? मैं ठीक हूँ. एक्चुअली मेरा नाम समीक्षा नहीं है, समीक्षा मेरी बेटी का नाम है. आपका सबका लाइव में स्वागत है. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लवकर लवकर सर्वांनी लाईक डन करा. कृष्णा चौधरी जी, आपका लाईव्ह में स्वागत है. चला, जो कोणी लाईव्हला आला असेल त्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लवकर लवकर लाईक डन करून घ्या सर्वांनी. चला, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. जो कोणी लाईव्हला आला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी आणि लाईव्हला शेअर करा. लवकर लवकर सर्वांनी बोला, लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी, पटकन कमेंट आले पाहिजे सर्वांचे. चला चला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लवकर लवकर सर्वांनी कमेंट करा.
भीमाप्पा भीमाप्पा ओय बोला दादा, लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी लाईक डन केलं नसेल त्यांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, लाईव्हला शेअर करा. सर्वांना जय भीम, जय शिवराय. भीमप्पा बोला, लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी. नितेश नितेश ताई साहेब जय भीम. जय भीम दादा, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय दादा. कसे दादा तुम्ही? ओळखले का गरीबाला? हो दादा, ओळखलं ओळखलं <laughs> ओळखलं दादा, ओळखलं दादा तुम्हाला. बोला ना, कसे आहेत तुम्ही? झालं का जेवण तुमचं? जय भीम. चला, जो कोणी लाईव्हला नवीन असेल प्लीज त्यांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी. बोला दादा, कसे, जेवण झालं का तुमचं? मी कसा असणार जर का माझ्या बहिणीचा आशीर्वाद असेल नेहमी माझ्या पाठीवर. हो दादा, छान असणार, खूप छान असणार आणि बरे छान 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 असं बोललं तर खूप बरं वाटतं. <laughs> बाकी दादा जेवण झालं का? आता दादा नेहमीच साडेसातला असणार आहे मी लाईव्हला, कारण की टाइम आता राजेश्रीचा आणि माझा खूप टायमिंग मॅच होतोय ना, त्याच्यामुळे आणि गणपतीमुळे पण टाइम होतो. हो झाले जेवण दुपारचे. आपण जेवलात का? नाही दादा, अजून जेवलं नाही, स्वयंपाक झालाय माझा, आता जेवायचंय फक्त. चला, लाईव्ह लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचा. ज्यांनी लाईक डन केलं नसेल प्लीज त्यांनी लाईक डन करून घ्या, लाईव्हला शेअर करा आणि कमेंट करा आणि छान कमेंट आले पाहिजे सर्वांचे. सॉरी पण मी सात वाजेपासून पूर्ण पॅक असतो. हो का दादा? पण मी साडेसातलाच येणार आहे दादा, साडेसात. कारण की काय होतंय, आपलं आरतीचा वेळ होऊन जातो, जेवणाचा वेळ होऊन जातो ना, त्याच्यामुळे. पण आता तुम्हाला वेळ आहे ना, मग बोला की. <laughs> चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा. ताई साहेब सात वाजेपासून संपूर्ण लाईव्ह सुरू होतात. आमच्या सात वाजेला निळं पाखरू लाईव्ह असते वैशाली ताईची. हो का दादा? मग थोड्या वेळ तिकडे पण द्या, थोड्या वेळ आम्हाला पण द्या दादा. <laughs> आता बहिणींना वेळ दिलाच पाहिजे ना. ती लाईव्ह सुरू आहे पण मी आपल्याला आपल्या सांगायला आलो. हो का दादा? धन्यवाद दादा. ही असते खरी भावाची साथ. <laughs> चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा, लाईव्हला शेअर करा सर्वांनी. दादा तुम्ही नेहमी त्यांच्या लाईव्हला असतात ना, मग आमच्या लाईव्हला नको का? ती लाईव्ह सुरू आहे पण मी आपल्याला सांगायला आलो. हो का दादा? अच्छा अच्छा अच्छा, त्यांची लाईव्ह चालू आहे म्हणून तुम्ही मला सांगायला आले का? बरं बरं, यू यू आम्ही त्यांची लाईव्हला येऊ. त्यांचं आम्हाला लिंक वगैरे देऊन द्या, आम्ही त्यांच्याही लाईव्हला जात जाऊ. कोणाची ताया ताया ताईंची आहे सांगा. उघडून दार खांद्यावर भार.
चल जय जय बाप्पा करूया.
देवाच्या खांद्यावर भार थकला नर. चला, जो कोणी लाईव्हला असेल लाईव्ह मध्ये त्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी. कुठे गेले नितेश दादा? दुसऱ्या लाईव्हला गेले का? चला, जो कोणी लाईव्ह बघत असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे.
चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा सर्वांनी. लवकर लवकर लाईक डन झाले पाहिजे. हॅलो, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी.
Mummy, bus.
Yes, good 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 boy, good boy.
School bus.
School bus.
Bye.
Bye.
To do this.
Hmm No, तोडू नाही बाबू, तोडू नाही बेटा.
To do.
तू जेवला? जेवण केलंस तू?
Mummy, तोंडली.
ओ, तोडू नाही.
तोंडली.
हम्म
तोंडली this. बस.
चला, सर्वांचं ल- स्वागत आहे लाईव्हमध्ये. जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी.
काही नको करू हा, नाही ते. कवी, गरम आहे ते.
चला सर्वांना जय भीम, जय शिवराय. लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जो कोई लाइव देख रहा है प्लीज लाइक डन करे, सब्सक्राइब करे चैनल को, कमेंट करे. देवाच्या खांद्यावर भार थकला असणार.
No. Engine, engine, this engine, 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 this engine, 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 Didi, this
Hello सर्वांना, thank you for supporting comments. चला लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लवकर लवकर सर्वांनी कमेंट करा.
Mega.
Samiksha, thank you, thank you so much.
चांद तुझ्या डोळ्यात. काय दिस छोटी. चल आपण सॉंग डान्स करू. देवी बाप्पाची सॉन्ग लावा. देवी बाप्पाची. गली अंबरती तारे, की नजरे उंबरे. लावून टीटी करून घेऊ पहिले. टीटी टीटी लावायची. गणपती बाप्पाची टीटी लावायची. This this finger.
चला लवकर कमेंट करा, लवकर लवकर सर्वांनी कमेंट करा प्लीज.
पाय लाव, पाय लाव, लाव पाय लाव.
अजून काय ते?
हम्म.
पुढे
हा, ऑरेंज.
पुढे पुढे.
तुला लावू टीटी लावू? टीटी लावायची.
दे.
हा.
टीव्ही कुठे?
देवी बाप्पाच्या पाया पड.
ओ ए ए ए.
पाया पड, पाया पड. झालं. हा, गुड बॉय. आता आता काय करायचे? आता पाया पडायचे. ए बाप्पा सुखाची ठेव. तर घंटी घंटी वाजव, घंटी वाजव.
असे.